सोमनाथ कोरके सोलापूर. या स्पर्धेतली एक प्रेक्षणीय कुस्ती आखाड्यावरती सुरू झाली आहे. पुढची कुस्ती गणेश मिसेस सातारा लाल पट्टी विरुद्ध सारंग सोनटक्के सोलापूर निळपट्टी पैलवान तयार राहायचे. त्याच्यानंतर पुढची कुस्ती प्रथमेश पाटील सांगली लाल पट्टी विरुद्ध लक्ष्मण पाटील सोलापूर निळपट्टी पैलवान तयार राहायचे. महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टी विरुद्ध विकास तावरे निळपट्टी पैलवान तयार रहा.
सन्माननीय सचिन शेठ दशरथ गायकवाड आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपणास विनंती आहे व्यासपीठावर यायचंय. सन्माननीय शिवछत्रपती पुरस्कार विजेते विजेते सन्माननीय शरदजी पवार आपला कमिटीच्या वतीने सन्मान होतोय.
महेंद्र की इसकी तो नीचे ही कुश्ती आ जाएगी इसकी।
सन्मान स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावर यायचंय.
नहीं आएगी,
अच्छा,
शरद पवार.
आठ जाएंगे ना, तो इसकी कुश्ती नहीं गिरेगी। वो उधर से ऊपर लड़ाएंगे तो वो अलग बात है, कुश्ती तो होगा, लेकिन अगर ये लड़ाएंगे तब होगा, नहीं तो
नहीं तो नहीं होगा।
चालू कुस्तीचा गुणफलक सात शून्य.
अभी आ, आठ पहलवान जाएंगे, टाई कर
आखाडा क्रमांक दोन वरती तयार राहायचं चालू कुस्तीनंतर सुशांत देवमाने लाल पट्टीमध्ये या, गौरव करंडे सांगली निळ्या पट्टीमध्ये या.
छह से
तीन कुश्ती तो होगी एक बंदे की, तभी तो आटा बड़ा होगा।
प्रसिद्ध उद्योजक सन्माननीय धनंजयजी पोकळे पाहुणे यांचं कुस्ती कमिटीच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपणास विनंती आहे आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय.
यो किसी ने सोच समझ के डाल रखा है सारा,
उसी हिसाब से कैलकुलेशन करवा के डाले,
ऊपर न डला ऐसे ऊपर तो सारा ऊपर तो डला सारा
परफेक्ट डलेगा, वो बात अलग। उधर में भी सीडिंग तो सीडिंग तो बिना
संपलेल्या कुस्तीमध्ये खलील मुल्ला सातारा
आठ
ना उधर
विजयी.
आठ बच्चे अगर लड़ेंगे एक ही स्टेट के तो कुछ तो आपको उस तरह से डालेंगे, एक ही हाफ में थोड़ी हटाएंगे।
नहीं, जो पूरा नंबर निकलते हैं तो नंबर से निकलते हैं।
सुशांत देवमाने पुणे लाल पट्टीमध्ये या, गौरव करंडे सांगली निळ्या पट्टीमध्ये या.
लेकिन सीडिंग तो देने का रूल है तो भाई सीडिंग सीडिंग तो देना पड़ेगा।
एन I S कुस्ती कोच सन्माननीय किरण मोरे सर आपल्या कुस्ती कमिटीच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत.
दो बेस्ट प्लेयर अगर है दो एक ऊपर के पूल में जाएगा, एक नीचे वाले पूल में आएगा।
पता है, जिससे पहले जिस राज्य की चैंपियनशिप जाती थी उसके दो बच्चे लड़ते थे।
बिल्कुल
या ठिकाणी छत्रपती पुरस्काराचे मानकरी सन्माननीय शरदजी पवार यांचा कुस्ती कमिटीच्या वतीने सन्मान होतोय.
आप भी माना वो माना जो लोग डल गए हम दोनों एक मांगे कोई वो नहीं है, तारी कुश्ती आए करनी
हा सन्मान देण्यासाठी आपल्या कुस्ती कमिटीचे सदस्य सन्माननीय रवी यांना मोडक आपणास विनंती आहे शरदजी पवार यांचा सन्मान करण्यासाठी आपण स्टेजवर यायचंय.
लोस्ट में तारी पहले कुश्ती आ सकती है।
मेरा जितना जानकारी में उसमें सीडिंग का जो है ना, एक ही स्टेट के दो बच्चे लड़ेंगे, जो बेस्ट प्लेयर है उसका रैंकिंग का जो भी स्कोर है उसके अकॉर्डिंग उसको दो दो पॉइंट में उसको बांटा जाता है.
याच समयाला राष्ट्रीय पंच पैलवान रवी गोत्रे सरचं आगमन झालेलं आहे.
नहीं, रूल तो ये, ये रूल तो यही है भाई, जो हम
आप जो नम, नम, नंबर निकालते ना,
सन्माननीय सचिनजी दशरथ गायकवाड आपणास विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचंय.
सारे चाहे एक राज्य हैं, जो लोट्स में आ गए तो भाई एक पुल में आ गए तो हमने फिर हराना पड़ेगा। हाँ, वो बात बोल रहे हैं।
अरे कुश्ती तो करावंच लागेल ना आता.
या ठिकाणी उद्योगपती सन्माननीय धनंजयजी ठोकळे पाहुणे यांचाही सन्मान होतोय. आज सन्मान देण्यासाठी आबा मोडक आपणास विनंती आहे, पाहुण्यांचा सन्मान करायचा आहे.
आमचं नाही पेटत.
चालू कुस्तीनंतर यत्रा ठवरे सोलापूर लाल पट्टीमध्ये यायचंय.
याला म्हणा करा.
निलेश हिरगुडे कोल्हापूर जिल्हा निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
सन्माननीय सुरेशजी मोडक आपणास विनंती आहे, पहिलवान आपण व्यासपीठावर यायचंय. सुरेश
गत वर्षीचा महाराष्ट्र केसरी हिंद केसरी होण्याच्या तयारीमध्ये असणारा पहिला पृथ्वीराज मोहोळ आज आपलं नसीब आजमावतोय. खऱ्या अर्थानं
सन्माननीय सोमनाथ हिरामनजी मोडक आपणासही विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचंय.
या महाराष्ट्राच्या कुस्तीला पडलेलं एक सुंदर स्वप्न आहे. आपल्या आजोबाचं, आपल्या वडिलांचं, आपल्या घराण्याचं नाव पिढ्यानपिढ्याची परंपरा जपून वाढवण्याचं काम त्या पोराकडून सुरू आहे. आणि त्याच तोलामोलाचा सोमनाथ कोरके सोलापूर जिल्ह्याचा एक कमी वजनाचा लढवय्या पैलवान अशी कुस्ती मैदानावरती सुरू आहे.
या ठिकाणी आपल्याला कुस्ती कमिटीला खूप मोठं सहकार्य केलेले सन्माननीय सुभाषभाऊ हांडे, त्याचप्रमाणे सागर बाळासाहेब मोडक, सुरेश मोडक आपणास विनंती आहे.
शायरी करू तगडी.
संदीप भिकू मोडक आपणासही विनंती आहे, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण स्टेजवर यायचंय.
नाही, शायरी बोलत नाही
त्याचप्रमाणे प्रवीणजी मोडक आपणासही विनंती आहे, आपण वर यायचंय.
एक देखण्या तब्येतीचा पैलवान. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये असं एखादं तयार करावं? जब जमीन पर खुदा भी आसमान से देखता होगा, क्या चीज उसने बनाई वो भी सोचता होगा. असा हा पृथ्वीराज मोहोळ आहे. खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्याचं वैभव आणि भूषण जरा टाळ्या करा त्या पोरासाठी. गेल्या वर्षी महाराष्ट्र केसरी झाला म्हणून थांबला नाही, यंदा हिंद केसरीसाठी लढायला गेलाय.
या ठिकाणी कुस्ती कमिटीच्या वतीने अमोल आबा मदने यांचा सन्मान होतोय. हा सन्मान स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावर यायचंय. हा सन्मान देण्यासाठी निवेदक आपलाही सन्मान होतोय, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचंय.
दुसऱ्या फेरीला प्रारंभ झालाय. चालू कुस्तीनंतर पुढची कुस्ती गणेश सोरनिसे. गणेश सोरनिसे आलेत का? तांबडी पट्टीमधून तयार पहिला शाहरुख सोनटक्के सोलापूर पहिला निळी पट्टीमधून तयार व्हायचंय.
चला यत्रा ठवरे आणि निलेश हिरगुडे.
या ठिकाणी कुस्ती कमिटीच्या वतीने उद्योजक सन्माननीय सुहासभाऊ हांडे यांनी खूप नियोजनात मोलाचं साथ दिली. असे सुहासभाऊ हांडे यांचा सन्मान होतोय. हा सन्मान देण्यासाठी शंकरजी आंबेकर यांच्या शुभ हस्ते होतो, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
सात कुस्तीनंतर प्रतीक पुणे लाल पट्टीमध्ये या. सार्थक धनवाले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये या.
हे किती झाला स्कोर?
या ठिकाणी अमोल आबा Madane यांचाही सन्मान होतोय.
Bhujbal sir, Bhujbal sir score सहा शून्य, लाल सहा निळा शून्य असा गुणफलक आहे. शबास. खऱ्या अर्थानं
या ठिकाणी अमोल आबा मदने यांचा सन्मान होतोय. हा सन्मान
अशी महाराष्ट्रातली तगडी पैलवान मंडळी या स्पर्धेच्या रूपानं आज वडकीमध्ये लढताय.
पहिलवान अक्षयजी यादव साहेब यांच्या शुभ हस्ते होतोय.
खऱ्या अर्थानं वडकीकरांच्या आणि पुणे जिल्हाकरांच्या डोळ्याचं पारणं फेडणारे वडकी पैलवान.
सचिन शेठ दशरथ गायकवाड यांच्या शुभ हस्ते होतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. अमोल भाऊ मदने आपला सन्मान स्वीकारायचा आहे. येस.
शबास पृथ्वीराज, शबास सोमनाथ. अशी तगडी पोरं आज वडकीच्या मातीमध्ये लढताय. आज पृथ्वीराज मोहोळची एक कुस्ती घ्यायची म्हणलं तर कमीत कमी दोन लाख रुपये लागतात साहेब. अशी विजय चौधरी पैलवान आहे, ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहे, त्याची एक कुस्ती घ्यायचं म्हणलं तर कमीत कमी दोन लाख रुपये बजेट आहे. महेंद्र गायकवाडची कुस्ती घ्यायचं म्हणलं तर कमीत कमी दोन लाख रुपये बजेट आहे. आणि सगळ्या सरासरीत काढलं तर एका कुस्तीचं एक लाख रुपये बजेट आहे. त्या गटात सहासष्ट पोरं आहे, कमीत कमी पासष्ट कुस्त्या फायनल पर्यंत होत्या. कॅल्क्युलेटर घेऊन बसा, एक लाख गुणिले पासष्ट करा, पासष्ट लाख रुपयाची एका गटाचे झाले. खालून वरपर्यंत आल्यानंतर किती झाले? अहो कमीत कमी दोन चार कोटी रुपये लागले असते तेव्हा एवढी मोठी स्पर्धा आणि या पोरांच्या कुस्त्या भेटल्या असत्या. अशी स्पर्धा आयोजित करणारे पहिला महेंद्रराव गायकवाड असतील, प्राध्यापक दिलीप मोडक सर असतील, नितीन आप्पा आंबेकर असतील, दत्ताभाऊ असतील आणि त्यांचे सर्व सहकारी खऱ्या अर्थानं धन्यवाद पाहतात. एकदा आयोजकांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, नाहीतर कुठेतरी आपली तालमीवरती निवड चाचणी व्हायची आप्पा. आणि खऱ्या अर्थानं यांनी ठरवलं आणि ओपन निवड चाचणी घेतली आणि आज खऱ्या अर्थानं जनसागराचा महासागर झाला आणि तीनशेच्या वरती महाराष्ट्रातली टॉपची पोरं या स्पर्धेत लागतायत. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतं, ते या मंडळीकडे आहे. येणारी पिढी सशक्त व्हावी, सबल व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, त्याच्यासाठी आता सर त्याच्यासाठी ही कुस्ती स्पर्धा आहे.
आज श्रीनाथ केसरी चंद्रदादा पाटलांनी घेतली, दोन फॉर्च्युनर दिल्यात, काय म्हणत फॉर्च्युनर आहे, परंतु तरी सुद्धा महाराष्ट्रातला हा दर्दी कुस्ती शौकीन आज या स्पर्धेला उपस्थित आहे. ही या खेळाचं मोठेपण आहे, या मातीतला खेळ आहे. माता आणि माती एका वेलांटीचा फरक आहे. जिच्या पोटी जन्म होतो ती माता आणि जिच्यामध्ये हा देह विसावतो ती माती आहे. माता आणि मातीशी ज्यानं प्रामाणिकपणा जपला त्याला या मातीला आणि मातेला कधी कमी पडून दिलं नाही. आणि खऱ्या अर्थानं हिंद केसरी कुस्ती स्पर्धा होते. हिंद केसरी का आणि महाराष्ट्र केसरी का? केसरीत का शब्द लावला जातो? काहीतरी जमलं असतं, मल्ल सम्राट किताब पुरस्कार सगळं जमलं असतं, पण खऱ्या अर्थानं केसरी या शब्दाचा समानार्थी शब्द होतो सिंह.
चला
आणि सिंह हा जंगलाचा राजा असतो. जंगलामध्ये सिंह हाच भागवत असतो. आणि कुस्तीमध्ये महाराष्ट्रात म्हणलं तर महाराष्ट्र केसरी आणि देशात म्हणलं तर हिंद केसरी, म्हणून त्या टायटलच्या पुढे केसरी हा शब्द लागतो.
निलेश शिरगुडे कोल्हापूर विजय. चला चालू कुस्तीनंतर प्रतीक आवारे पुणे लाल पट्टीमध्ये या, सार्थक दानेवाले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये या, आखाडा क्रमांक दोन वरती.
या ठिकाणी उद्योगपती सन्माननीय सत्यजित चव्हाण साहेब यांचाही सन्मान होतोय. तो सन्मान स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावर यायचंय.
म्हणून केसरी हा शब्द आहे, म्हणून हिंद केसरी आहे. या भारताच्या कुस्तीमधला सर्वश्रेष्ठ पैलवान कोण तर हिंद केसरी, म्हणून ते टायटल आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
प्रतीक आवारे हातवरती करायचा. प्रतीक आवारे
पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी विजय झाले पैलवान, अभिनंदन.
आणि सार्थक दानेवाले.